स्वातंत्र्य दिन होता, आम्ही झेंडावंदनासाठी जिल्हा स्टेडियमवर गेलो आणि तो फडकता झेंडा पाहिल्यानंतर मला ती कविता सुचली, तुमच्या पुढ्यात ठेवतो. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई अन बुद्ध ही सोबत घेऊ. हिंदू मुस्लिम शीख ईसाई अन बुद्ध ही सोबत घेऊ. अन या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू. या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू. आज गळे हो सोडून द्या रे रंगी बिरंगी झेंडे, आज गळे हो सोडून द्या रे. आपल्याला वेगवेगळ्या जातीच्या रंगाच्या झेंड्यांमध्ये वाटण्याचं जे काम चालू आहे, पण हे झेंडे वेगळे आहे काय? भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे. भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे, पण जातीत वाटण्याचे हे तर दुकान आहे. भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे, जातीत वाटण्याचे हे तर दुकान आहे. आणि खोट्या प्रथा प्रतिष्ठा जाळून टाकल्या मी, गल्लीत पुस्तकांच्या माझे मकान आहे. गल्लीत पुस्तकांच्या माझे मकान आहे. आज गळे हो सोडून द्या रे रंगीबिरंगी झेंडे, जातीवाद हा पसरवणारे ठेचून काढू गेंडे. दे हातावर हात तुझा रे, दे हातावर हात तुझा रे, आपण भाऊ भाऊ. या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू. या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू. भगत सिंग सुखदेव राजगुरु लढले रे मैदानी, लटकून गेली शूरवीरांची फासावरती जवानी. आमच्या तरुणांचे आदर्श कोण असायला पाहिजे सांगा? शहीद आझम भगतसिंग का भगतसिंगाचा रोल करून दाने दाने में केसर का दम है म्हणणारा तो अजय देवगण? आमचा भगतसिंग, आमचा मोठा भाऊ आम्हाला सांगतो, मेरी कलम कुछ इस तरह वाकिफ है मेरी जज्बातों से, मैं इसको भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. आणि आमचे कराळे सर, आमचा मित्र गोविंदा, जे बोलतो मैं बोल रहा हूँ क्योंकि मैं जिंदा हूँ, मुझे पता है मुर्दों का कोई इतिहास नहीं लिख सकता. जो दौर है दुनिया का उस दौर से बोलो, ये बैरों का इलाका है, जरा जोर से बोलो छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, भारत माता की, इन्कलाब इन्कलाब.
भगत सिंग सुखदेव राजगुरु लढले रे मैदानी, लटकून गेली शूरवीरांची फासावरती जवानी. या शहीदांच्या इतिहासाने, या शहीदांच्या इतिहासाने आपण बळकट होऊ. या देशाचा एक तिरंगा असाच फळकत ठेवू. या देशाचा एक तिरंगा असाच फळकत ठेवू. रंग तुझ्या माझ्या रक्ताचा लाल भडक जर आहे, रंग तुझ्या माझ्या रक्ताचा लाल भडक जर आहे, रंग तुझ्या माझ्या रक्ताचा लाल भडक जर आहे, आणि उच्च नीच ही बनवा बनवी कशास करतो आहे. बंधुभाव अन समतेचे मी तू ही गाणे गावे, रक्षण करण्या देशाचे या नेहमी सज्ज राहावे. रूप आपुल्या भारत भूचे, रूप आपुल्या भारत भूचे सुंदर सजवून घेऊ. या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू. या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू.
वा वा वा.
आणि कवितेचा शेवट करतो. जर कोणाची या देशावर नजर वाकळी पडली, जर कोणाची या देशावर नजर वाकळी पडली, धर्मासाठी पंथासाठी जर का दंगल घडली, दंगल धर्मासाठी पंथासाठी घडते दादा. आता सध्याचं जे वातावरण आहे एकदम दूषित वातावरण आहे. आपल्या डोक्यात हिंदू नावाचा शब्द, त्याचा बिंदू आपल्या मेंदूवर पेरला जातो आणि मग धर्माधर्मात जाती जातीत झगडे केल्या जातात, भांडणं पेटवल्या जातात, मग दंगल पेटते, गोटमार होते, रक्त एकामेकावर दगडाचे वर्षाव केले जातात, मग मस्तकं फुटतात, रक्त वाहू लागतं. त्या रक्तात वाह त्या रक्ताच्या ज्या नद्या वाहतात त्या रक्ताच्या वाहणाऱ्या नद्यांमध्ये देशाला जागतिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न आपल्याला वाहून जाताना दिसतं. हे जर कुठंतरी थांबवायचं असेल तर आज कराळे गुरुजींनी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला अशा समाज प्रबोधनपर कार्यक्रमाची अत्यंत गरज आहे. कोणत्या पक्षात नाही, कोणत्या संघात नाही, कोणत्या पक्षात नाही, कोणत्या संघात नाही, मी तिरंग्याचा शिपाई कोणत्या रंगात नाही. कोणत्या पक्षात नाही, कोणत्या संघात नाही, मी तिरंग्याचा शिपाई कोणत्या रंगात नाही. आणि भिन्न जाती भिन्न झेंडे सोडले नेते कधीचे, भिन्न जाती भिन्न झेंडे सोडले नेते कधीचे, राज्यकर्त्यांची गुलामी आमच्या अंगात नाही, राज्यकर्त्यांची गुलामी आमच्या अंगात नाही.
जर कोणाची या देशावर नजर वाकडी पडली, धर्मासाठी पंथासाठी जर का दंगल घडली, तू भीमराया अन शिवराया आठव थोडे थोडे, गद्दाराच्या औलादींचे फोडून काढू डोळे, सैतानाचा वार गळे हो, सैतानाचा वार गळे हो, छाताळावर घेऊ, या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू, या देशाचा एक तिरंगा असाच फडकत ठेवू. धन्यवाद.
वा वा.